शिवाय धंद्यात पैसा नाही. एक नंबरच्या धंद्यात लोक कष्ट करून मरायला लागले. एक नंबर मध्ये मजा नाही, दोन नंबर व्हायला पाहिजे. म्हणून बाबा, या तुळजापूरच्या अंबाबाईची विनवणी करावी.
हा, करायला पाहिजे महाराज.
वाघ्या मुरळीचा कार्यक्रम म्हणून या ठिकाणी या कार्यक्रमाचं नियोजन केलं.
हा हा हा, बरोबर आहे.
वाघ्या मुरळीच्या पद्धतीने या कार्यक्रम व्हावा.
व्हायला पाहिजे.
थोडाफार तरुण वर्ग या ठिकाणी कार्यक्रम पाहण्यासाठी उपस्थित आहे.
आहेत आहेत.
त्यांच्याही आवडीनिवडीची गाणी होतील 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 होतील.
होतील.
नुसते म्हातारी माणसं धरून चालत नाही, पोरांना बी धरून चालायला लागतंय.
बरोबर आहे बाबा.
हा, पोरांना कसं आहे, पाखरा आजाद केलं तुला म्हणल्याशिवाय त्यांना बी करमत नाही.
करमत नाही, करमत नाही.
एक आता आंबा कलुगळाचं पाणी ग आंबा. पाणी बाई कशानं लाल लाल ग लाल लाल. पाणी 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 बाई कशानं लाल लाल ग लाल लाल.
पाणी कशानं लाल लाल ग लाल लाल. पाणी कशानं लाल लाल ग लाल.
कुणी पाया खांदी ग माझी अंबा, कुणी पाया खांदी ग माझी अंबा. अरे कुठं इथं खुर्ची टाकून बसायचं, तिकडं काय? कुणी पाया खांदी ग माझी अंबा, कुण्या बाई गौंड्यानं बांधिला ग बांधिला.
नत मोत्याच्या नाकामध्ये ग अंबा, सावकाश. अरे सवारी भवानी चौकामध्ये ग, चौकामध्ये. नथबाई मोत्याच्या नाकामध्ये ग अंबा, नथबाई मोत्याच्या नाकामध्ये ग अंबा. सवारी भवानी चौकामध्ये ग, चौकामध्ये. आली पळत, आली पळत, आली पळत, पळत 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 वाऱ्यावानी ग वाऱ्यावानी. हो, या ठिकाणी तात्याकडून 101 रुपयाची फरमाईश आली बाबा.
विलास लोखंडे.
विलास लोखंडे. आम्ही नाव कसं घ्यावं, आम्ही तात्याच म्हणणार.
बरोबर.
त्यांच्याकडून कला आम्हाला लागली, त्यांचं बघून आम्ही शिकलोय.
बरोबर आहे.
त्यांचं नाव घ्यायचे आम्हाला परमिशन आहे बाबा, आम्ही तात्याच म्हणणार.
आमचे गुरुवर्य.
तात्यांकडून 101 रुपयाची फरमाईश आली.
हा.
सांगे वामन गोंधळी ग गोंधळी, बसली सांजनाच्या, बसली सांजनाच्या गळी ग चालून बसली सांजनाच्या गळी ग चालून बरी.